मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासह मनसे पदाधिकाऱ्यांनी घेतली ठाणे महानगरपालिका आयुक्त आणि निवडणूक अधिकारी सौरव राव यांची भेट. बिनविरोध उमेदवार निवडीविरोधात ठाण्यातील वागळे विभागातील निवडणूक आयोग कार्यालयातील अधिकाऱ्यांवर चोवीस तासात कारवाई करण्याची अविनाश जाधव यांनी केली पालिका आयुक्तांकडे मागणी. चोवीस तासाच्या आत चौकशी करून कारवाई करण्याचे आयुक्तांनी दिले जाधव यांना आश्वासन. अविनाश जाधव, मनसे नेते. ज्या प्रकारे उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले आणि सरकारी अधिकारी निवडणूक अधिकाऱ्यांच्या मदतीने ते बाद करण्यात आले, ठाण्यातील वृषाली पाटील या ज्या आर ओ आहेत त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने फॉर्मच्या बाबतीत घोळ केला, अर्जाच्या बाबतीत घोळ केला, त्याची तक्रार आम्ही काल निवडणूक आयुक्तांना देखील केली होती. आज आम्ही पालिका आयुक्त आणि निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी मला आश्वासित केलं आहे की पुढच्या चोवीस तासाच्या आत त्या मॅडमवर कारवाई केली जाईल आणि त्यांची चौकशी करून पुढील चोवीस तासाच्या आत नवीन आरोची नेमणूक होईल. ज्या कोणी लेडीज आहेत त्यांना असं वाटत असेल की हे जे झालं तर त्यांचा विषय संपला, तर असं नाही, आम्ही त्यांच्या मागे लागणारच आहोत. त्यांच्या प्रॉपर्टीपासून सगळ्यांची चौकशी मनसेकडून केली जाईल. माहितीच्या अधिकाराचा पुरेपूर वापर आम्ही करू. त्यांच्यामुळे अनेक तरुणांचं आयुष्य आज बर्बाद झालं. पाच वर्षे पुन्हा त्यांना निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे. त्यांच्या संगत मतानेच या सर्व गोष्टी शक्य झालेल्या आहेत. पुढची निवडणूक जर व्यवस्थित व्हायला पाहिजे असेल तर त्यांची बदली होणं गरजेचं होतं. आता एकट्याने शब्द दिलेला आहे, पुढच्या चोवीस तासाच्या आत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. चोवीस तासानंतर जर कारवाई झाली नाही तर पंचवीसाव्या मिनिटाला आम्ही आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू करू. शिवाईनगरमधील प्रभाग क्रमांक पाचमध्ये देखील असंच घडलंय. तिथे देखील चुकीच्या पद्धतीने फॉर्म बाद करण्यात आले. बळजबरीने उमेदवाराच्या सूचक अनुमोदकाला घेऊन विक्रम चव्हाण नावाच्या एका अपक्ष उमेदवाराचा फॉर्म बाद करण्यात आला. तिथल्या देखील महिला आरोवर कारवाई करण्याची आमची मागणी आहे. दोन्ही आरोंच्या बाबतीत सकारात्मक निर्णय आम्ही घेतो असा आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही ज्यांना ज्यांना एबी फॉर्म दिले होते, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही स्टेशन आणि पोलीस आयुक्तालयात आधीच आम्ही गुन्हे दाखल केले आहेत. त्यांनी आमची फसवणूक केली आहे. त्यांनी आमचा एबी फॉर्म घेतला आणि नंतर एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर जाऊन ते मॅनेज झाले असा आमचा आरोप आहे. आम्ही जो व्हिडिओ प्रसारित केला त्यात एक पोलीस कॉन्स्टेबल आहे, ते घाग नावेच्या उमेदवाराला घेऊन उपमुख्यमंत्री यांच्या घरी गेला आणि तिथून जाऊन त्याने अर्ज पाठी घेतला. तो तिथे गेला होता तर गंगेत आंघोळ करायला तर गेला नसेल ना? तो गेला असेल तर पैशांच्या गंगेत उडी मारायला गेला होता. तर अशा लोकांवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. पक्षाचा उपयोग करून जर तुम्ही तुमची घरं भरणार असाल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. अशा लोकांवर गुन्हे दाखल व्हावे असं पत्र आम्ही पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे.
बिनविरोधचा ट्रेंड जर कायम राहिला तर पुढच्या पुढच्या निवडणुकीत महापौर देखील बिनविरोध बसेल, निवडणूकच होणार नाही. ज्यांनी ज्यांनी फॉर्म मागे घेतले त्यांनी नक्कीच पैसे घेतले आहेत. त्या उमेदवाराचे आईवडील अनेक वर्ष एकनाथ शिंदेंच्या विरोधात लढत होते. आज त्याला अचानक ते देव वाटायला लागले. आम्ही कोर्टात गेलोय आणि आम्हाला अपेक्षा आहे की कोर्ट आम्हाला न्याय देईल. कोर्टाने जर आम्हाला न्याय देऊन या प्रक्रियेला स्थगिती दिली ना, तर आयुष्यात कोणी उमेदवार विकत घेण्याची हिंमत करणार नाही. बिनविरोध निवडणुका कुठे होणार नाहीत, कारण कोर्टाला देखील झटका द्यायला पाहिजे. त्यांच्या वचननाम्यात त्यांनी लिहून द्यावं कोणत्या उमेदवाराला किती लाख आणि कोटी दिले. असं केलं तर पुढच्या निवडणुकीत भाजप अजून प्रगतशील पक्ष होईल.
फॉर्मच्या बाबतीत घोळ गेला, उमेदवार अर्जाच्या बाबतीत घोळ केला, त्याची तक्रार आम्ही काल निवडणूक आयुक्त आयुक्तांना देखील केली होती. आज आम्ही ठाण्याचे जे निवडणूक आयुक्त आहेत, जे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांच्याकडे तक्रार केली आहे आणि आता त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की पुढच्या चोवीस तासाच्या आत त्या मॅडमवर कारवाई केली जाईल आणि त्याची चौकशी करून पुढच्या चोवीस तासाच्या आतमध्ये नवीन आरोची नेमणूक होईल.
मात्र चौकशी आणि कारवाई केली कुठे ते पुन्हा उमेदवारी मिळणार काय हा एक प्रश्न गोंधळ आहे.
त्याच्या हे बघा, त्या मॅडम त्या ज्या ज्या कोणी लेडीज आहेत त्यांना असं वाटत असेल की हे झालं की त्यांचा विषय संपला, असं नाही. त्यांच्या पाठी आम्ही लागणारच आहोत. त्यांच्या प्रॉपर्टीपासून सगळ्याच्या इन्क्वायरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं केल्या जातील. माहितीच्या अधिकाराचा पुरेपूर वापर आम्ही त्यांच्यासाठी करू, कारण त्यांनी त्यांच्यामुळे अनेक तरुणांचं आयुष्यात बर्बाद झालं. पुढील पाच वर्ष पुन्हा त्यांना निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे आणि त्यांच्या या संगनमतामुळेच या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तो सगळ्यात महत्त्वाचं तर होतं की पुढची जर निवडणूक व्यवस्थित व्हायला पाहिजे असेल तर या मॅडमची बदली होणं खूप गरजेचं होतं, त्यांना त्या जागेवरनं हटवणं खूप गरजेचं होतं. आता आयुक्तांनी मला शब्द दिलेला आहे की चोवीस तासाच्या आत तिथे कारवाई केली जाईल. चोवीस तासाच्या आत जर कारवाई झाली नाही तर पंचवीसाव्या तासाला आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये आमचं ठिय्या आंदोलन सुरू करू. अपेक्षित आहे की चोवीस तासाच्या आत या मॅडमच्या जागी नवीन आरोची नेमणूक होईल.
मात्र दुसऱ्या प्रभागामध्ये देखील असा प्रकार झालेला आहे. कुठल्या प्रभागामध्ये असा प्रकार झाला त्याची?
प्रभाग क्रमांक पाच जे शिवाजीनगर मधला जो प्रभाग आहे तिथे अशाच प्रकारे चुकीच्या पद्धतीने फॉर्म बाद करण्यात आले. बळजबरी उमेदवाराच्या सूचक अनुमोदकाला घेऊन त्याचा फॉर्म विक्रम चव्हाण नावाच्या एका अपक्ष उमेदवाराचा फॉर्म बाद करण्यात आला. सो त्या देखील मॅडम व त्या तिथल्या देखील आरो ज्या लेडी आरो आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आमची मागणी आहे आणि दोन्ही आरोंच्या बाबतीमधला निर्णय सकारात्मक चोवीस तासात घेतो असं आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. कारण जोपर्यंत हे आरो तिथे आहेत तोपर्यंत ती निवडणूक फेअर होणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
मात्र काही ठिकाणी उमेदवार मॅनेज झाले, त्याच्या संदर्भात काय पक्षाकडनं कशा प्रकारची कारवाई केली जाणार आहे?
हे बघा, आम्ही ज्या ज्या आम्ही ज्यांना ज्यांना हे दिले होते, एबी फॉर्म दिले होते, त्या सर्व एबी फॉर्म ज्यांनी ज्यांनी आमच्याकडनं एबी फॉर्म घेतले होते त्या सर्व उमेदवार, ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेतला होता त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आणि पोलीस आयुक्तांना ऑलरेडी गुन्हा दाखल केला आहे.
उबाठा असेल.
त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे. त्यांनी आमचा एबी फॉर्म घेतला आणि नंतर जाऊन एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर ते मॅनेज झाले असा आमचा आरोप आहे. कारण तो आम्ही जो एक व्हिडिओ प्रस्थापित केला त्यात एक कॉन्स्टेबल आहे, पोलीस कॉन्स्टेबल, तो त्या उमेदवाराला वाघ नावाच्या उमे वाघ ना घाग घाग नावाच्या उमेदवाराला घेऊन उपमुख्यमंत्र्यांच्या घरी गेला आणि तिथून तो जाऊन त्यांनी अर्ज पाठी घेतला.
हा का
तो गंगेत आंघोळ करायला तर गेला नव्हता ना, गेला असेल तर पैशाच्या गंगेमध्ये उडी मारायला गेला असेल. सो अशा लोकांवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे जे पक्षाचे फसवणूक करतात. हे पक्षाचा उपयोग करून पक्षाचा एबी फॉर्म घेऊन तुम्ही जर तुमची घरं भरणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. अशा लोकांवर देखील गुन्हे दाखल व्हावेत असं पत्र आम्ही दोन दिवसापूर्वी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. आज आरोंच्या बाबतीत आम्ही तक्रार केलेली आहे आणि जी निवडणूक या लोकांना एकदम सोपी वाटते ती निवडणूक सोपी होणार नाही, ही ही गोष्ट सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावी.
आरोग्य आरोनी ज्या पद्धतीने तुम्हाला उत्तर ते सकारात्मक होते, कारण ती उत्तरं तुम्ही ह्या दालनात सांगितलं का आयुक्तांच्या कार्यालयाच्या?
मी आयुक्तांना आणि काल निवडणूक आयुक्तांना जे काय घडलं ते सगळं दाखवलं. आरोच्या केबिनमध्ये त्या दिवशी जो काय राडा झाला त्याचे व्हिडिओज आमच्याकडे होते, ते आम्ही त्यांना दाखवलेले आहेत. त्यांनी जे कबूल केलं होतं त्या दिवशी की होय माझ्याकडनं चुकी झाली, तो फॉर्म डिस्प्ले करायला हवा होता, तो माझ्याकडनं झाला नाही. दुसरी गोष्ट, डिस्प्ले केल्याच्या फॉर्ममध्ये पण चुकीचा ॲफिडेव्हिट लावल्याचं त्यांनी कबूल केलं होतं, तेही तीही गोष्ट त्यांना आम्ही सांगितलेली आहे. आणि अशा प्रकारे जर आरोज वागत असतील तर आम्ही विश्वास कोणाचा ठेवायचा? तुम्ही जर स्वतःला निवडणूक आयुक्त म्हणून तिथे काम करत असता किंवा आरो म्हणून काम करत असता आणि मी म्हणजे इथली प्रमुख असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही स्वतःला जर देवाचा रूप देत असाल तर तुम्ही देवासारखे वागले पण पाहिजे, तुम्ही दानवासारखे वागून जमणार नाही. त्यामुळे या आरोवर कारवाई, वृषाली पाटीलवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की निवडणूक जी आहे ते पारदर्शक आहे, त्यामुळे ज्या ट्रेनिंग ते ट्रेनिंग आरोंना देण्यात आलेली आहे व्यवस्थित.
अरे बापरे, एवढी पार एवढी सत्ताधाऱ्यांनी एवढी पारदर्शक निवडणूक केलेली आहे की निवडणुकीत मतदान करायची गरजच नाही. याच्यापेक्षा काय चांगलं पारदर्शकता असू शकते? म्हणजे निवडणूक लागल्यात पण कोणी अनेक लोकांना आता निवडणुकीचा अधिकारच बजावता येणार नाहीये. एवढी पारदर्शकता नको आहे भारताला. संविधानामध्ये एवढी पारदर्शकता दाखवलेली नाहीये. तुम्ही कायदे बदलायला जाऊ नका. हा, एकवीस एकवीस नगरसेवक एका महापालिकेत ज्या वेळेला निवडून येतात ना त्यावेळेला जनता देखील तुमच्याकडे पाहत असते आणि याचा जनतेला पण राग येत असतो. तुम्ही जे जनतेला गृहीत धरताय ना ते धरणं बंद करा, नाही तर एक दिवस ही जनता जे नेपाळला झालंय तशाच प्रकारची घटना या भारतात पण होईल, एवढं लक्षात ठेवा.
बिनविरोध निवडून आलेल्या लोकांचा एक इतिहासच झालेला असं देखील आता सत्ताधाऱ्यांमध्ये.
बिनविरोध याच्या पुढे जर आज हा ट्रेंड कायम राहिला बिनविरोधचा तर पुढच्या काही वर्षांनी म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा निवडणुका येतील ना त्यावेळेला महापौर देखील बिनविरोधात बसेल.
पुढच्या वेळेला महापौर देखील बिनविरोध बसवला जाईल, म्हणजे इलेक्शनच होणार नाही. पन्नास पंचावन्न जागावर हे बिनविरोधच्याच जे काही नंतर खर्च करावा लागतो तो आधी करतील.
पैशाची काय मागणी करण्यात आलेली का असं समजतंय? काही ज्यांनी माघार घेतलेली आहे त्यांच्याकडनं काय?
सगळ्यांनीच पैसे घेतले. तो कोणी असं गेलो म्हणजे फॉर्म भरेपर्यंत तो चुकीचा होता, ज्याच्या विरोधात फॉर्म भरतोय. फॉर्म भरल्यावर लक्षात आलं की नाही हा माणूस देव आहे, असं कसं शक्य आहे ना? काहीतरी घडलं असेल ना. एकनाथ शिंदेच्या घरी जो मुलगा गेला होता तो काही गंगेत उडी मारायला गेला नव्हता ना. तो पैशात गेला असेल तर पैशाच्याच गंगेत उडी मारायला गेला असेल, कारण त्याचे आई वडील मागील अनेक वर्षांपासून एकनाथ शिंदेच्या विरोधात लढत होते. आणि आज अचानक त्याला असं वाटलं की नाही नाही आता हे तर बाबा देव आहेत, असं होत नाही. फॉर्म भरेपर्यंत तो दानव होता. फॉर्म भरल्याच्या नंतर त्याला आठवत, त्याला साक्षात्कार झाला की नाही नाही हा माणूस तर खूप चांगला आहे उमेदवार समोरचा माझ्या. असं नसतं, अशात पैसेच खाल्ले गेलेले असतात. त्यांनी पैसे आणि त्याच्यासोबत आणखी एक गोष्ट खाल्ली आहे.
सर, मनसे सेना आणि राष्ट्रवादी यांची जी लढाई आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
अविनाशजी, जे आहे तुम्ही कोर्टात गेल्यानंतर कोर्टात गेल्यानंतर कुठेतरी आता जो आहे निवडणूक अधिकाऱ्यांचा बदलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कुठेतरी निवडणूक
कोर्टात आम्ही कोर्टात गेलोय आणि अपेक्षा आहे की कोर्ट आम्हाला याच्यामध्ये न्याय देईल. कोर्टाने जर आम्हाला न्याय दिला आणि या या प्रक्रियेला स्थगिती दिली ना, तर आयुष्यात कोणीही उमेदवार विकत घ्यायची हिंमत करणार नाही. बिनविरोध इलेक्शन कुठे होणार नाहीत, कारण एकदा कोर्टाला देखील झटका द्यायला पाहिजे की बिनविरोध ठीक आहे, बिनविरोध आता आम्हाला स्टे द्या, दोन वर्ष चालू द्या केस, तेव्हा कळेल की उमेदवार विकत घेतल्याने काय होतं.
सर, मोठ्या प्रमाणात सत्वशीला शिंदे यांच्यावर जे आहे अनेक अपक्ष उमेदवारांनी सुद्धा हरकती सुचवल्या होत्या, हरकती घेतल्या होत्या, परंतु त्यांच्यावर कारवाई जी आहे ते आता तुमच्या ऍक्शन नंतर होताना पाहिली.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
मला असं वाटतं की अनेक अपक्ष उमेदवार त्या दिवशी तिथे गोंधळ करत होते, त्याचे व्हिडिओज आहेत, तुम्हाला हवे असतील तर मी देतो. म्हणजे अनेक अपक्ष विरोध उमेदवारांचा विरोधच आहे या सगळ्या प्रक्रियेला की आमची फसवणूक झाली आहे निवडणुकीच्या नावावर. एका एकाच आरोच्या अंडर तीन तीन जण बिनविरोध निवडून येतात, तीन प्रभागात तीन लोक बिनविरोध ज्यावेळेला निवडून येतात ना, त्यावेळेला तो आरो भ्रष्ट आरो असतो, त्याची निवडणूक प्रक्रियेवर लक्ष नाही असा त्याचा अर्थ होतो.
सत्याचा विजय होईल का? का वाटतं येणाऱ्या काळात एवढं तुम्ही आता अं, दरवाजावरती उभे आहे.
सत्यासाठी लढण्याचा प्रयत्न आम्ही करत राहू, विजय होईल तेव्हा होईल. कारण काय ना, जसा सूर्य उगवतो तसा सूर्य मावळतोय. एक दिवस हा उगवलेला भ्रष्टाचाराचा सूर्य एक दिवस मावळेल आणि नवीन सुरुवात होणारच आहे. पण तोपर्यंत लढण्याचं काम आम्ही करू. समोर काही दिसत नाही म्हणून लढणं बंद करणारी आम्ही अवलादी नाही आहोत.
अ, वचननामा आता जाहीर होणार आहे या ठिकाणी आता सत्ताधाऱ्यांचा, त्यामुळे तुमचा.
माझं मत आहे त्या वचननाम्यामध्ये त्यांनी लिहून द्यावं की पन्नास लाख रुपये अपक्षाला, दोन लाख रुपये दोन कोटी रुपये शिवसेनेच्या उमेदवाराला, तीन कोटी रुपये मनसेच्या उमेदवाराला, पन्नास लाख रुपये काँग्रेसच्या उमेदवाराला, हा पण डेटा चार्ट द्यावा. कारण पुढच्या येणाऱ्या निवडणुकीला तुमच्या वचननाम्यात ते पण हवेत की कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला अर्ज पाठी घेण्यासाठी तुम्ही किती पैसे देणार आहात. हे देखील जर आलं त्यात तर मला असं वाटतंय की अजून प्रगतिशील भारतीय जनता पक्ष होईल.
सर, हिंदी शॉर्टमध्ये.